नमस्कार ऑल इन वन चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करते तर माझी माझी आजची कहाणी आहे ज्येष्ठा गौरीची कहाणी ज्येष्ठा गौरीची एक आपलं आटपाट नगर होतं तिथे एक गरीब असा ब्राह्मण राहत असे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दिसू लागल्या घंटा वाजू लागल्या हे या ब्राह्मणाच्या मुलीने पाहिलं मुलगी घरी आली आईला सांगू लागली आई आई आपल्या घरी आण आई म्हणाली बाळ गौरी आणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तस्तलीजवळ बाजारातलं सामान आणावयास सांग सामान आणलं म्हणजे गौर मुलगी तेथून उठली वडिलांकडे आली म्हणाली बाबा बाबा बाजाराचा घावन घटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील वडिलांना घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात अतिशय दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवत नाही गरिबी पुढे उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं असं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला व जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्या संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सभाशीण भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण आहे म्हणून विचारलं ब्राह्मणानं तिला आपली हकीकत सांगितली म्हातारीनं याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लागला चौकशी केली या पाहुण्याबाई कोण आल्या आहेत म्हणून विचारलं तर नवऱ्यानं आजी आणली आहे म्हणून सांगितलं बायको घरात गेली आंबेलीकरिता कण्या पाहू लागली तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं हिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला फार मोठा आनंद झाला पुढे पुश पुष्कळ पेच केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी जणं आनंदात निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारली मुला मुला मला न्हा नाहावू घालायला सांग म्हणून म्हणाली घावन घाटलं जेवायला कर नाही म्हणू नको रडे काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला अगं ऐकलंच का आजीबाईंना न्हावू घाल माखू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सगळा स्वयंपाक केला सर्वजण मुलाबाळांसह पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर म्हणून खीर कर म्हणून सांगितला ब्राह्मण म्हणाला आजी आई आजी आजी मी आजी, आजी, दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता ओठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटेपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल मग त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या वासरासुद्धा त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणानं त्याचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला आजी तुमच्या कृपेनं मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्त्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीस होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं यास काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरभर टाक अंड्यावर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक फडताळ्यात टाक गोठ्यामध्ये टाक असं केलंच म्हणजे कधी कमी पडणार नाही ब्राह्मणानं ना बरं म्हटलं तिची पूजा केली तेव्हा गौरी प्रश्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं की भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्याने धुवावे ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी गोडे घावन करावे तिसरे दिवशी खीर खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवाष्णींची ओटी भरावी नेसायला द्यावं संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय झोख मिळेल संतत संपत मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या द्वारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण